नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. राज्य शासनाकडून दिवाळी गोड करण्याचा शब्द दिलेला आला होता. अखेर राज्य शासनाकडून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याच्या प्रक्रियेला फास्ट गतीनं सुरुवात झाली आहे आणि ती गती आजपासून तर जास्तच वाढलेली आहे, कारण आज वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो आणि आज तरी जे उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या जेवढं फास्ट पैसे टाकता येईल तेवढे फास्ट टाकण्याची प्रक्रिया सुरुवात झाली आहे. परंतु या सर्व गोष्टी होत असताना अशा काही शेतकऱ्यांना पैसे उशिरा मिळणार आहेत की असे कोणते शेतकरी आहेत की ते शेतकऱ्यांना आता लागलीच पैसे मिळणार नाहीत, असे कोणते शेतकरी आहेत की त्यांना आता ह्या दिवाळीतच मिळतील किंवा आज उद्या पैसे पडतील, असे कोणते शेतकरी आहेत, अशा शेतकरीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्य शासनानं शब्द दिलेला होता की आम्ही दिवाळी गोड करू, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात करू. राज्य शासनानं शब्द दिला आहे की कोरडवाहू क्षेत्रासाठी अठरा हजार पाचशे रुपये, बागायती क्षेत्रासाठी सत्तावीस हजार तर फळबागायतदारासाठी बत्तीस हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सध्या जे पैसे पडत आहेत तेवढे पैसे पडत आहेत का, तर नाही शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासन पहिल्या टप्प्यामध्ये जो निधी मंजूर केला आहे तेवढ्याच पहिल्या टप्प्याचे पैसे राज्य शासनाकडून खात्यावर टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. ज्या पद्धतीने हेक्टरी साडेआठ हजार रुपये आपण म्हणलेलं होतं, परंतु त्या साडेआठ हजारातून जे ऑगस्टमध्ये क्षेत्र बाधित होतं त्या बाधित क्षेत्राचेच पैसे पहिल्या टप्प्यामध्ये टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर उर्वरित क्षेत्र जे सप्टेंबरमध्ये जे बाधित झालं होतं त्या सप्टेंबरचा निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे, त्याप्रमाणे जी आर काढण्यात आलेला आहे आणि तेही पैसे मंजूर झाले आहेत. तेही पैसे आता पुढील दोन ते चार दिवसात पडून जाणार आहेत. त्यामुळं पहिला टप्पा संप संपला. पहिला टप्पा साडेपाच हजार हेक्टरने पडतील, कोणाला सहा हजार पडतील, कोणाला साडेसहा पडतील, कोणाला सात हजारनं पडतील. नुकसानीचं बाधित क्षेत्र ज्याप्रमाणे तुमच्या मंडळातून गेलेलं आहे त्याप्रमाणे तुमच्या त्या मंडळाच्या पद्धतीनं पहिल्या हप्त्यामध्ये हे पैसे पडत आहेत. उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी सप्टेंबरचा निधी मंजूर झालेला आहे, त्याबाबतही जी आर राज्य शासनाकडून काढण्यात आलेला आहे आणि तोही निधी वाटपाला सुरुवात होईल. परंतु आता नंतर जो तिसरा टप्पा जो राहतो तो महत्त्वाचा म्हणजे दहा हजार रुपये रब्बीसाठी, त्याबाबत आपण सेपरेट व्हिडिओ तर बनवूच, परंतु सध्या हे दोनच टप्पे आता सध्या फास्टमध्ये पडत आहेत, ते दिवाळीच्या अगोदर टाकण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि दुसऱ्या टप्प्याचे पैसे आता टाकण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. परंतु जितके होतील तितके शेतकऱ्यांना पैसे टाकण्याची प्रक्रिया राज्य शासनाकडून सुरुवात झाली आहे. परंतु ह्याच्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न हा आहे शेतकरी मित्रांनो, कारण आता ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे पडतील का, तर नाही, संपूर्ण शेतकऱ्यांना यामध्ये पैसे पडणार नाहीत. यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना उशिरा शेत पैसे पडतील, ती जे शेतकरी असे शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D नाही. खूप शेतकऱ्यांना फार्मर I D नाही. महत्त्वाचे मुद्दा आहे याच्यामध्ये, ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांना पैसे पडतील का? तर त्याही शेतकऱ्यांना पैसे पडणारे शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. फक्त हे पैसे तुम्हाला लवकर पडणार नाहीत, हे पैसे उशिरा पडणार आहेत. तुम्हाला ती प्रक्रिया पूर्ण केल्या केल्यानंतरच पडणार आहेत. काय प्रक्रिया करावं लागेल? तर ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D आहे अशा डी बी टी लिंक खात्यामध्ये सध्या शेतकऱ्यांचे पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु खूप शेतकऱ्यांची फार्मर I Dila approval आलेला नाही, काही जणांची फार्मर I D काढण्यात आलेलं नाही. असे काही शेतकरी आहेत की अजून फार्मर I डीच अर्धवटमध्ये काही क्षेत्र ॲड करायचे राहिले आहेत, त्याच्यामध्ये गटं ॲड करायचे राहिलेले आहेत. अशा भरपूर प्रॉब्लेम सध्या फार्मर I डीच्या नसलेल्या शेतकऱ्यामध्ये आहे. तर अशा शेतकऱ्यांना अनुदान सध्या लागलीच पडणार आहे का? तर अशा शेतकऱ्यांना लागलीच अनुदान पडणार नाही. अशा शेतकऱ्यांना जेव्हा तुमचं फार्मर I D जर नसेल किंवा तर ते फास्ट प्रमाणात काढून घ्या, अप्रुव्हल आलं असलं तर चांगली गोष्ट आहे, त्या पद्धतीने तुम्हाला पैसे पडतील. परंतु तरीही फार्मर I D नसेल किंवा फार्मर I डीमध्ये जर प्रॉब्लेम असेल किंवा काही गटा ॲड करायचे राहिले असतील तर त्या शेतकऱ्यांनाही राज्य शासनाकडून अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. परंतु त्यांना वैयक्तिक के वाय सीची प्रक्रिया चालू केल्यानंतर ती के वाय सी पूर्ण झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना खात्यावर पैसे पडणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून के वाय सी करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे आणि ती के वाय सी झाल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान खात्यावर वर्ग होणार आहे. आता अजून एक दुसरे कोणते शेतकरी आहेत तर जे सामायिक शेतकरी, जे सामायिक क्षेत्र ज्या शेतकऱ्यांचं आहे, संयुक्त जमीन असते, एखाद्याच्या नावावर असते, परंतु त्याच्यामध्ये पाच पाच सहा सहा चार चार दोन दोन तीन तीन नावं असतात, तर त्या शेतकऱ्यांनाही अनुदान लागलीच मिळणार नाही, त्याही शेतकऱ्यांना उशिराचं अनुदान मिळणार आहे. त्याची प्रोसेस काय की ज्या शेतकऱ्यांचं संयुक्त खातं आहे त्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड असो, बँक पासबुक असो किंवा नोटरी, एक नोटरी तयार करून जे ससामायिक तुमच्यामध्ये जे क्षेत्र ज्याच्या नावावर अनुदान टाकायचं त्याच्या नावावर स्टॅम्प तयार करणे, त्याच्यानंतर जे बाकीचे जे शेतकरी खाली आहेत नावं त्यांची सहमती घेणे आणि तो स्टॅम्प तलाठी साहेबाकडे सुपूर्द केल्यानंतर पुढची प्रोसेस झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. त्यामुळं फार्मर I D नसणारे शेतकरी आणि संयुक्त खातदार शेतकरी, सामायिक खातदार शेतकरी अशा शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान मिळणार नाही, त्या शेतकऱ्यांना उशिराच अनुदान मिळणार आहे, कारण त्यांच्यासाठी ह्या दोन प्रोसेस आहेत आणि त्या प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे जे शेतकऱ्यांना फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांनी महत्त्वाची बाब म्हणजे फार्मर I D निघते का पहा, प्रयत्न करून फार्मर I D निघाल्यास लागलीच तुम्हाला त्या अनुदानाचा लाभ होऊन जाईल. जरी फार्मर I D नाही निघाली तर के वाय सी प्रक्रिया सुरू होईल, ती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर राज्य शासनाकडून सांगण्यात येईल आणि ती प्रक्रिया के वाय सीची पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ते अनुदान पडेल. आणि ज्या शेतकऱ्यांचं संयुक्त खातं आहे त्या शेतकऱ्यांनी आताच लगेच नोटरी करा, स्टॅम्प तयार करून घ्या, सहमती सर्व जे संयुक्त खातेदारामध्ये जे नावं आहेत खाली त्यांची सहमती घेऊन तो नोटरी करून तो नोटरीचा स्टॅम्प तलाठ्याकडे सुपूर्द करा. त्यामुळे पुढची प्रोसेस वाचेल आणि लागलीच तुम्हाला लवकरात लवकर अनुदान भेटून जाईल. त्यामुळं काही शेतकऱ्यांचं फार्मर I डीमध्ये गट ॲड करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं एक गट किंवा दोन गट असेल आणि ते एक दोन गटमध्ये ॲड झाले नसतील फार्मर I डीमध्ये, तीही ॲड करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. ऑनलाईन ती प्रक्रियाही शेतकऱ्यांनी करून घ्या. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांना के वाय सी करूनच अनुदान मिळेल, तेही उशिरा मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांचं संयुक्त खातं आहे त्या शेतकऱ्यांना नोटरी करून स्टॅम्प संमतीधारक दिल्यानंतर तलाट्याला तलाट्याने सुपूर्द केल्यानंतरच ते अनुदान त्यांनाही उशिराच मिळणार आहे. त्यामुळे ह्या दोन प्रक्रिया त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करून घ्या, तरच तुम्हाला त्या अनुदानाचा लाभ हो मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.